अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव येथील कौलीमळा येथे रवींद्र वाळके यांच्या घराच्या जवळ आज पहाटे 4 वाजता पुन्हा एकदा बिबट्या येऊन गेल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. 18 दिवसात पुन्हा बिबट्या घराच्या जवळ आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कौलीमळा येथील रवींद्र वाळके यांच्या घराच्या पोर्चमध्ये 18 तारखेला पहाटे 3 बिबटे आले होते. तेव्हापासून घराशेजारी पिंजरा लावला आहे. शनिवारी पहाटे 4 वाजल्याच्या सुमारास बिबट्या जुन्या घराच्या मागील बाजूने आला. जुन्या घरासमोरून पुन्हा नवीन बंगल्याच्या समोरील ओट्यावर जाऊन घराशेजारील रस्त्याने पूर्वेस निघून गेल्याचे सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. नवीन घराच्या उत्तरेस वनविभागाने पिंजरा लावून त्यात भक्ष्य म्हणून 2 कोंबड्या ठेवल्या आहेत, तरी त्याकडे बिबट्या डुंकूनही पाहत नाही. शुक्रवारी सायंकाळी भोरवाडी बोरमळा परिसरात बिबट्या शेतात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अगोदर 2 दिवसापूर्वी अवसरी खुर्दच्या पूर्वेस 3 बिबटे चारचाकी गाडीस आडवे जातानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.